हाकेच्या अंतरावर दोन अ, मशिदी आहेत आणि दोन्हीचं टायमिंग वेगवेगळं आहे. सो एक अजान वाजते, ती बंद होते, मग दुसरी वाजते, मग बंद होते. सो मी तीनशे पासष्ट दिवस दिवसातून पाच नाही दहा वेळा ते अजान ऐकते. रात्री उशिरा शूटिंग पॅकअप होतं, कधी आपण लेट नाईट झोपतो, कधी सकाळी उशिरा उठायचं असतं. मी कित्येकदा माझी झोप मोडली आहे. घरात मी काहीतरी शूट करते, आम्ही पंधरा मिनटं थांबलो आहे, उशीर झाला आहे, पण आता हे वाजते, थांबायला लागेल. असे अगणित किस्से आहेत ज्याच्यामुळे मला मला त्रास होतो आणि तो सगळ्यांनाच होतो, कोणी धाडसाने बोलत नाही असं मला वाटतं. सो कोणी एक व्यक्ती त्याच्या विरोधात जर आवाज उठवत असेल तर एक नागरिक म्हणून आपण त्याला प्रतिसाद दिला पाहिजे असं मला वाटलं. ऑल्सो त्यांच्या भाषणांमुळे कोण प्रेरित नाही आहे, ते उत्तम वक्ते आहेत, त्यामुळे त्यांनी ते जे भाषण केलं होतं ते मी लाईव्ह एक मी अटेंड केलं आणि हां दादरचं, आणि त्याच्यानंतरचं मी दुसरं अ, संभाजीनगरचं ऐकलं लाईव्ह.
दादरचं.
एक तर त्यांनी तो मुद्दा उपस्थित केल्यामुळे अ, मला ते होतंच की कोणीतरी आहे जे बोलतं याच्याविषयी ए. आणि पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाचा जर निर्णय आहे तर मग का म्हणजे पालन होत नाही असा माझा एक मुद्दा होता. आणि भाषणांमुळे सगळेजण प्रभावित आहेत, मी काही अपवाद नाही. त्यामुळे मला असं वाटलं की आपण समर्थन दिलं पाहिजे नागरिक म्हणून. पण ते लोकांनी थोडं राजकीय घेतलं, मग धार्मिक पण घेतलं, मग ते मला दुसऱ्या दिवशी जो अवॉर्ड मिळत होता त्याच्याशी कनेक्ट करण्यात आलं. वेरॅज अवॉर्ड एक आठवडा आधी ठरला होता, पोस्ट करणार हे तेव्हा ठरलेलंही नव्हतं. तर ते कुठेतरी त्याची वाटच बदलली. आणि मग मला एक जाणवलं की आपण फक्त कलाकारच असतो का आयुष्यभर, आपण नागरिक म्हणून काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही का? अशा ह्याच्यातून या सगळ्या गोष्टीतून त्या कमेंट्स वाचून मग मी ते थोडं एडिट पण केलं की आपण हे आत्ता सहन करू शकत नाही आहोत. कदाचित लोकांनी फक्त आपल्याला कलाकार म्हणूनच स्वीकारलेलं आहे, नागरिक म्हणून ते आपल्याकडे नुसतं नागरिक म्हणून बघत नाही, किंवा एखाद्या नेत्याला नुसतं माणूस म्हणून पण आपण बघत नाही. तो नेता आहे तर तो एका पक्षाला चिकटलेलाच आहे आणि आयुष्यभर बांधलेला आहे. अरे नाही, त्याच्या व्यतिरिक्त माणूस म्हणून काही आहे की नाही त्यांचा. पण माणसाला जेव्हा एखादा पाठिंबा देतो तेव्हा पक्षालाच देतो असं पक्षा.